नमस्कार, Maharashtra yojana corner आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की म्हणजेच की आता खरीप हंगाम शेतकऱ्यांच्या पूर्णपणे हातातून गेलेला आहे. म्हणजेच की आता 2025 मध्ये अतिवृष्टी पूर परिस्थितीमुळे पूर्णपणे पीक बाधित झाले. बऱ्याच मोठ्या प्रमाणामध्ये उत्पन्नाचे घट निश्चित झालेले आहे. म्हणजेच की आता बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना पूर्णपणे पीक गेलेली आहे, त्यांना थोडंसंही पीक त्यांच्या हाती लागलेले नाही व उत्पन्नामध्ये घट झालेली आहे. हातामध्ये उत्पादन येत आहे व उत्पादन कुठेतरी निम्मे प्रमाणात, निम्म्यापेक्षा सुद्धा कमी आहे व प्रत्येक ठिकाणी उत्पादकतेमध्ये घट करण्यात आलेली आहे. अशा परिस्थितीमध्ये आता म्हणजेच की मार्केटमध्ये त्या भावात जाईल अशी कुठेतरी शेतकऱ्यांना अपेक्षा आहे. परंतु सुद्धा खूप मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांना अन्याय होतोय की सोयाबीनचे उदाहरण घेतलं तर 5386 रुपयाचा हमीभाव हा 2025 साठी जाहीर करण्यात आलेला आहे. म्हणजेच की आता 3900 रुपयाचा म्हणजेच की 4200 रुपयापर्यंत शेतकरी आपला सोयाबीन विकता. दिवाळीचा सण आहे, म्हणजेच की दिवाळीचा सण झाला, नुकसान भरपाईचा म्हणजेच की मदत करण्यात आलेली आहे. परंतु आता पैशाचे वाटप सुरू झालेले आहे. पैसे आले असते तर कमीत कमी शेतकऱ्यांना सोयाबीन काही दिवस घरामध्ये ठेवलं असतं, म्हणजेच की जे नुकसान भरपाई आहे त्यांचे पैशाची वाटप आणखीन पूर्णपणे सुरू झालेले नाही आहे. अशा परिस्थितीमध्ये सण साजरा करण्यासाठी रब्बीच्या हंगामासाठी ज्या काही पुढच्या निविष्ट अनुदानाचं पूर्णता करायची आहे त्या शेतकऱ्यांना हे सोयाबीन असेल, कापूस असेल, आता विक्री करणं भाग पडलं आहे. म्हणजेच की अशा परिस्थितीमध्ये जर बघितलं तर उत्पन्नामध्ये घट आहे, पिकांचं सुद्धा नुकसान, हमी भाव न मिळाल्यामुळे शेतकरी पूर्णपणे उद्दिष्ट झालेले आहे. काही दिवसांपूर्वी आपण पाहिलं होतं की शेजारचे राज्य मध्य प्रदेशच्या मुख्यमंत्र्यांनी 2025 मध्ये शेतकऱ्यांना काही नुकसान होते किंवा काही भावामध्ये फरक पडतो या पार्श्वभूमीवरती सोयाबीन भावांतर योजना राबवण्यासाठी मंजुरी दिलेली आहे. म्हणजेच की आता 5386 रुपयाचा भाव आणि आता शेतकरी विकता म्हणजेच की 40,386 रुपयाचा फरक, हा जो काही फरक आहे म्हणजेच की राज्य शासनाच्या माध्यमातून त्या भावांतर योजनेअंतर्गत द्यायला मंजुरी दिलेली आहे. राज्य शासनाच्या माध्यमातून या भावावरती म्हणजेच की प्रश्न विचार केला जाऊ शकतो. अशी उपस्थिती खरेदी करण्यासाठी आणखीनही पत्रकाची घट पाहिली होती, म्हणजेच की नोंदणी सुरू झालेली आहे. त्यांच्यानंतर भावांना विक्रीसाठी नंबर लावलेले जातील, म्हणजेच पुन्हा डिसेंबर जानेवारी त्यांचे चुकारे, फेब्रुवारी मार्च शेतकरी तोपर्यंत सगळा खटाखट म्हणजेच की तोपर्यंत वाट पाहू शकणार आहेत की त्यांचा भाव आणखीन वाढू शकते का व का म्हणजेच की आता परिस्थितीमध्ये जर शेतकऱ्यांना दिलासा द्यायचा असेल तर ज्याप्रमाणे मदतीचं पॅकेज काही ज्या काही घोषणा केल्या आहेत तर त्या घोषणेसारखीच एक महत्त्वाची अशी घोषणा म्हणजेच की राज्य सरकारने करावी लागणार आहे. म्हणजेच की आता भावांतर योजनेचे कारण सोयाबीनला 2025 मध्ये भावांतर योजना राबवल्याशिवाय गत्यंतर नाही, कारण की 1300 ते 1400 रुपयाची जर सूट तूट शेतकऱ्यांना अशा परिस्थितीमध्ये जर पडत असेल तर एकंदरीत झालेले नुकसान यांच्यामध्ये नुकसानामुळे शेतकरी पुन्हा कधीही उभा राहू शकणार नाही. व राज्य शासनाच्या माध्यमातून शेतकऱ्यांची जी काही मागणी आहे त्या भावांतर योजनेची कुठेतरी विचार करावा अशी अपेक्षा आहे शेतकऱ्यांची. धन्यवाद.